महाकाल का जाधव यांच्या पंपावर आले असता अं, जे शासनाने बंदी घातलेली आहे अं, प्लास्टिक बॉटलमध्ये पेट्रोल द्यायची, तर आत्ताच आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं आणि इथं सर्रास खुलेआम कोणालाही अं, या प- शिशीमध्ये पेट्रोल देण्यात येत आहे. या पेट्रोल पंपावर आले असता अं, शासनानं असं अं, यांना अं, जे शासनाचे नियम आहेत की पेट्रोल पंपावर शौचालय, पाण्याची व्यवस्था, अं, ह्या सर्व अं, भौतिक अं, सुविधा असायलाच पाहिजे. परंतु हे आम्ही इथं आलो असता हे फक्त नावालाच बांधलेले आहेत आणि हे पूर्णपणे बंद असतात. म्हणजेच जे ग्राहक येतात त्यांना इथं हे आपण बघू शकता, इथं इथं कुलूप लावलेलं इथं.
कुलूप आहे त्याला. उतरा खाली. सांगा ना, ते हवा बंद आहे म्हणून सांगा ना.
इथे आपण रिसोड शहरातील एका पेट्रोल पंपामध्ये इथं आलो आहोत आपण आणि आज ही जी मशीन आहे इथं अं, ही पूर्णपणे बंद आहे. म्हणजे अं, जी वस्तू पाहिजे या पेट्रोल पंपासाठी आवश्यक आहे ती बंद आहे.
पे पंपाचं नाव सांगा ना. ठेकेदार राजू, आपलं नितीन जाधव.
आ- हा जो पेट्रोल पंप आहे हा नितीन जाधव यांचा पेट्रोल पंप आहे. बघत आहे इथं तर कोणत्याही प्रकारची इथं व्यवस्था आपल्याला काही प्रकार दिसत नाही. हा नितीन भाऊ जाधव याच्या पेट्रोल पंपावर आले असता आम्हाला आमच्या मनामध्ये अशी शंका आली की हा जो पेट्रोल आहे हे भेसळयुक्त आहे. आम्ही इथं जे कर्मचारी आहे यांना ते गुणवत्ता तपासण्यासाठी जे कागद मागितले आहे, त्यांचं म्हणणं असं आहे का इथं कागद वगैरे आमच्याकडे काहीच नाही.
आदिनाथ भाऊ, पेपर द्या चेक करायचा. तुम्हाला माहीत नाही का चेक पेपर कुठे येतं? आम्हाला पेट्रोल चेक करायचं. पेट्रोलचा म्हणजे खराब आहे का, भेसळयुक्त आहे का चांगलं आहे? आहे का ते पेपर आहे का आपल्याकडे?
ठीक आहे, साहेबाला विचार.
विचारा ना, पेपर आहे का द्यायला.
टाकायचा.